गोष्ट नववी. योग्य वर कसा निवडणार? राजा विक्रम, कुठे तुझ्या राज्यातील ऐश्वर्य, सुख, ऐशोआराम आणि कुठे रात्रीच्या वेळी अशा स्मशानात मला खांद्यावर टाकून फिरतोयस? आणि किती वेळा करणार आहेस हा प्रयत्न, ज्याचे फळ तुला कधीही मिळणार नाही? ज्याने तुला माझ्या मागे लावले आहे तो महाधूर्त आहे. एक राजा म्हणून तुला हे आधीच समजायला हवे होते. इतके कष्ट घेण्याऐवजी तू तुझ्या मऊ मऊ बिछाण्यावर का जाऊन झोपत नाहीस? तुझ्या आजूबाजूला बघ जरा. हे स्मशान भूतप्रेतांनी भरलेलं आहे. मनात धडकी भरवणारा भयान अंधकार पसरलाय. दूरवर जळणाऱ्या चिता बघतोयस? त्यांच्या धुराने अंधकारात आणखी भर पडते आहे. घुबडांचा चित्कार ऐक. ते वरती वटवाघळ बघ. दुरून कुत्र्याचे रडणे ऐकायला येत आहे. हा, मला तर प्रेतगणांचे खिदळणे देखील ऐकायला येत आहे. अशा भयानक रात्रीच्या प्रहरी का तू इतकी मेहनत घेतो आहेस विक्रम? का तू त्या तांत्रिकाचे म्हणणे ऐकून मला पकडण्याचे हे असाध्य काम स्वीकारले आहेस? हा? वेताळाने राजा विक्रमादित्यला विचारले. वेताळाला खांद्यावर टाकून राजा विक्रमादित्य पुन्हा त्या तांत्रिकाच्या दिशेने चालू लागला होता. तो वेताळाला म्हणाला, एक दिवस एक भिक्षू माझ्याकडे एक फळ घेऊन आला होता. ते फळ त्याने मला भेट म्हणून दिले आणि त्या दिवसापासून तो भिक्षू रोज मला फळ द्यायला येऊ लागला. पुढची 10 वर्ष न चुकता तो भिक्षू रोज मला ते फळ भेट म्हणून देऊ लागला. मी सुद्धा ते फळ माझ्या कोशागाराला द्यायचो आणि तो ते फळ एका खोलीत नेऊन ठेवायचा. एके दिवशी जेव्हा चुकून ते फळ फुटले, त्यातून खूप बहुमूल्य रत्न बाहेर पडले. त्या दिवशी मागच्या 10 वर्षांपासून दिलेली ती फळं तपासायला आम्ही त्या खोलीत गेलो. तेथील अंधार दूर केला आणि पाहिले तर सर्व फळं सडून पूर्णपणे खराब झाली होती. पण तिथे बहुमूल्य रत्नांचा ढीग पडलेला होता. इतकी सगळी महागडी रत्न बघून मला फार आश्चर्य वाटले. जेव्हा दुसऱ्या दिवशी तो भिक्षू पुन्हा ते फळ घेऊन आला, तेव्हा मी त्याला यामागचे कारण विचारले.
जोपर्यंत ते मला कारण सांगत नाही तोपर्यंत मी त्यांची भेट स्वीकारणार नाही असेही सांगून टाकले. तेव्हा मला त्या भिक्षूने सांगितले की त्याला एका मंत्राची साधना करायची आहे. त्यासाठी त्याला कोणी वीर आणि साहसी माणसाची गरज आहे. 10 वर्षात मी कधी फळ फोडून पाहिलेच नाही, पण तो अगदी न चुकता दरवर्षी माझ्याकडे येत असे. याचा अर्थ त्याला हे माहिती असावे की एक दिवस माझे लक्ष त्यातील रत्नांकडे जाईल आणि मी त्या भिक्षूला लक्षात ठेवीन. मग त्याने मला त्याच्या मंत्रसाधनेमध्ये मदत करण्याची विनंती केली आणि मी लगेच त्याला मदत करण्याचे वचन दिले. तेव्हा त्याने मला आधी कामाची काहीच कल्पना दिली नाही. फक्त मला अमावस्येच्या रात्री स्मशानात बोलावले आणि जेव्हा मी भेटायला आलो तेव्हा तो भिक्षू हा मुळात एक तांत्रिक आहे हे त्याने मला तेव्हा सांगितले आणि तुम्हाला आणण्याचे काम माझ्यावर सोपवले. मी वचनबद्ध आहे, त्यामुळे ते काम मी पूर्ण करणार आहे आणि म्हणूनच मी इथे उभा आहे. शेवटी राजा विक्रमादित्यने स्पष्टीकरण दिले. मला सर्व माहितीये राजा विक्रम, सर्व काही. त्या तांत्रिकाच्या सांगण्यावरून तू कष्ट घेतो आहेस, त्यामुळे मला तुझी फार दया येते आहे. पण चिंता करू नकोस, चालता चालता मी तुझे मनोरंजन करतो. मी तुला एक गोष्ट सांगतो, तुला तुझ्या कष्टाचा विसर पडावा म्हणून तुला ही गोष्ट मी सांगतोय. पण आता मध्ये बोलू नकोस हा, नाहीतर मी माझ्या माझ्या झाडावर परत जाईन. मग तू परत येशील, त्यामुळे तुझे कष्ट वाढतील. यावर राजा विक्रमादित्यने होकारार्थी मान हलवली. तेव्हा वेताळाने गोष्ट सांगायला सुरुवात केली. नीट ऐक. अवंतीमध्ये एक नगरी आहे, जिला सृष्टीच्या आधी देवांनी बनवली होती. ती खूप विशाल नगरी होती आणि ऐश्वर्याची सर्व साधने त्या ठिकाणी होती. ही नगरी सत्ययुगात पद्मावती नावाने ओळखली जायची. त्रेतायुगामध्ये भोगवती तर द्वापर युगामध्ये हिरण्यवती नावाने ओळखली जायची. तीच नगरी कलियुगामध्ये उज्जैन या नावाने प्रसिद्ध झाली. याच उज्जैन नगरीत वीरदेव नावाचा एक राजा होता. त्याला पद्मरती नावाची पटराणी होती. त्या दोघांकडे एक गोष्ट सोडली तर कसलीच कमतरता नव्हती. ती एक गोष्ट म्हणजे त्यांना पुत्रप्राप्ती झालेली नव्हती. या एकाच कारणाने ती दोघं दुःखी होती. स्वामी, आज आपल्याकडे सर्व काही आहे. धन, संपत्ती, राज्य, सुखी प्रजा सर्व काही आहे. पण तरीसुद्धा मी समाधानी नाही.
एके संध्याकाळी राणी पद्मरती दुःखी स्वरात राजा वीरदेवाला म्हणाली, हो, मलाही या गोष्टीची खंत वाटते. आपल्याला कोणी वंशज नाहीये. ह्या एकाच चिंतेने मलाही सतावून सोडले आहे. काय करायचे एवढ्या संपत्तीचे, आपल्या विशाल राज्याचे, की ज्याला कोणी वंशजच नाहीये. स्वामी, काहीतरी मार्ग असेलच ना? पुत्रप्राप्तीसाठी मी काहीही करायला तयार आहे. राणी पद्मरतीने मोठ्या आशेने राजा वीरदेवाकडे बघितले. या गोष्टी आपल्या हातात कुठे असतात ग? सर्व त्या विधात्याच्याच हातात आहे. मग आपण देवाची आराधना करू, पुत्रप्राप्तीसाठी तपश्चर्या करू. राणी उत्साहात राजाला म्हणाली. यावर राजाने काही क्षण विचार केला आणि म्हणाला, ठीक आहे, आपण भगवान शंकराची आराधना करू. आपण उद्याच राज्य सोडून तपश्चर्या करायला जाऊया. शेवटी पुत्रप्राप्तीच्या कामनेने दुसऱ्या दिवशी ते दोघं मंदाकिनीच्या किनारी जाऊन भगवान महादेवाची तपश्चर्या करायला लागले. त्यांची आराधना करायला लागले. पुढचे खूप दिवस त्यांनी खडतर तपश्चर्या केली. तहान भूक सर्व काही विसरून ते भगवान शंकराची आराधना करत राहिले. बऱ्याच दिवसांनंतर भगवान शंकर त्यांच्यावर प्रसन्न झाले. त्यांच्या आवाजात अचानक आकाशात आकाशवाणी झाली. राजा, तुझ्या कुळात एका पराक्रमी पुत्राचा जन्म होईल आणि एक अतुलनीय कन्येचा देखील तुझ्या घरी जन्म होईल, जिच्या सौंदर्यापुढे अप्सरेचे सौंदर्य देखील फिके पडेल. आणि भगवान शंकर अंतर्धान पावले. ही आकाशवाणी ऐकून राजा वीरदेव आणि त्याची बायको राणी पद्मरती खुश झाले. त्यांची मनोकामना पूर्ण होणार होती. ते पुन्हा त्यांच्या नगरीत परत आले. काही दिवसांनंतर त्यांना एक मुलगा झाला, ज्याचं नाव त्यांनी शूरदेव ठेवलं. ज्या दिवशी त्याचा जन्म झाला त्या दिवशी राजाने त्याच्या प्रजेला मेजवानी दिली. तो दिवस एका उत्सवासारखा, मोठ्या सणासारखा साजरा केला गेला. त्यानंतर शंकरदेवाच्या आकाशवाणीनुसार त्यांना एक कन्यारत्न देखील प्राप्त झालं. तो दिवसही त्यांनी पहिल्यापेक्षाही मोठ्या उत्साहात साजरा केला. राजाने आनंदाने दानधर्म केला. त्या मुलीचं नाव त्यांनी अनंगरती ठेवलं.
दोघांच्या जन्मामुळे राजवाड्यात आणि संपूर्ण राज्यात चैतन्याचं वातावरण पसरलं. राजा राणी पुन्हा आनंदी झाले. आता पूर्वीपेक्षा जास्त ते आपल्या प्रजेची काळजी घेऊ लागले आणि आनंदाने राज्य करू लागले. पण आनंदाने आणि सुखाने भरलेले दिवस भुरकन उडून गेले. त्यांची मुलं मोठी झाली. त्यांची मुलगी अनंगरती जेव्हा ऐन तारुण्यात आली तेव्हा तिच्या सौंदर्यामुळे ती सगळीकडे प्रसिद्ध झाली होती. कामदेवाच्या मनात देखील आकर्षण उत्पन्न करणारे तिचे विलक्षण सौंदर्य होते. ती उपवर झाल्यावर तिच्या वडिलांपुढे एक गंभीर प्रश्न निर्माण झाला होता, तो म्हणजे तिच्या विवाहाचा. तिच्यासाठी योग्य वर कुठे आणि कसा शोधावा याची त्यांना चिंता लागून राहिली. एके दिवशी तिच्या वडिलांनी म्हणजे राजा वीरदेवने पृथ्वीवरच्या सर्व राजांचे चित्र मागवले. वेगवेगळ्या ठिकाणाहून अनेक राजांची, राजपुत्रांची चित्रे आली, पण त्याला कोणीच त्याच्या मुलीसाठी योग्य वाटले नाही. शेवटी कंटाळून तो त्याच्या मुलीकडे गेला आणि तिला म्हणाला, मुली, मला तुझ्यासाठी कोणी योग्य वर मिळत नाही. मी खूप शोधले पण कोणीच तुझ्या तोडीचे मिळाले नाही. त्यामुळे तू स्वतःच तुझ्यासाठी वर निवडावा अशी माझी इच्छा आहे. त्यासाठी मी तुझ्यासाठी स्वयंवराची व्यवस्था करतो. आपण एक मोठं स्वयंवर आयोजित केल्यावर त्यात अनेक राजकुमार येतील. त्यांच्यापैकी तुला जो आवडेल तू त्याच्याशी विवाह कर. यावर राजकुमार अनंगरती म्हणाली,
त्याची काही आवश्यकता नाही पिताजी. स्वयंवर करण्याची मला फार लाज वाटते. तुम्ही जो वर निवडाल मी त्याच्याशीच विवाह करेन.
आणि ती चक्क लाजली. तिचे गाल लाल गुलाबी झाले आणि नंतर पुढे ती म्हणाली,
तुम्ही एक काम करा पिताश्री, तुम्हीच माझ्यासाठी कोणी वर शोधा. माझी काही हरकत नाहीये, पण असा कोणी युवक शोधा ज्याच्याकडे काहीतरी अद्वितीय कला असेल. असा कोणीतरी अद्भुत युवक शोधा आणि मी त्या शोधलेल्या युवकाबरोबर लग्न करायला तयार आहे.
राजकन्या अनंगरतीच्या म्हणण्याप्रमाणे राजा वीरदेवने पुन्हा तिच्यासाठी वर शोधायला सुरुवात केली. याबद्दल त्याने राज्यात दवंडीही पिटवली आणि सगळीकडे राजकुमारी अनंगरतीच्या लग्नाची जोरदार चर्चा सुरू झाली. दरम्यान लोकांच्या तोंडातून ही गोष्ट ऐकून चार युवक दक्षिणेहून राजा वीरदेवला भेटण्यासाठी राजदरबारात आले. राजाने त्यांचे योग्य ते स्वागत केल्यावर राजा त्यांना उद्देशून म्हणाला,
तुम्हाला तर माझ्या मुलीची अट माहीतच आहे. त्यामुळे सांगा, तुमच्याकडे काय काय अनोखी कला आहे ते.
त्यावर एकाने सांगितले,
माझे नाव पंचपट्टिक आहे आणि मी एक शूद्र आहे. मी रोज उत्तम 5 जोडे वस्त्र तयार करतो. त्या 5 पैकी एक जोडा वस्त्र मी देवाला वाहतो आणि दुसरा ब्राह्मणांना देतो. त्यानंतर एक जोड स्वतःला वापरण्यासाठी ठेवतो. तरीही माझ्याजवळ 2 जोडे वस्त्र शिल्लक राहतात. जर राजकुमारीचे माझ्याबरोबर लग्न झाले तर मी उरलेल्या 2 जोड्यांपैकी एक जोडा तिला देईन आणि उरलेला एक जोडा विकून मी आमच्या खाण्यापिण्याची व्यवस्था करेन. त्यामुळे मी विनंती करतो की राजकुमारी अनंगरतीचा विवाह तुम्ही माझ्याशी करून द्या.
पहिल्या युवकाने त्याचे बोलणे संपवल्या संपवल्या दुसऱ्या युवकाने लगेच बोलायला सुरुवात केली.
राजा, मी एक वैश्य आहे आणि माझे नाव भाषाज्ञ आहे. मला सर्व पशुपक्ष्यांची बोली माहीत आहे आणि मला त्यांची भाषा समजते. त्यामुळे माझी सुद्धा विनंती आहे की तुम्ही राजकुमारीचा माझ्याशी विवाह लावून द्यावा.
यावर लगेच तिसऱ्या युवकाने त्याचा परिचय दिला.
राजा, मी एक पराक्रमी क्षत्रिय आहे. माझे नाव खड्गधर आहे. तलवारीच्या सामन्यात आणि तलवारबाजीत माझी बरोबरी करणारा या धर्तीवर कोणीच नाहीये. त्यामुळे तुम्ही राजकन्येचा विवाह माझ्याशी करून द्यावा.
आता तिघांनी त्यांचा त्यांचा परिचय दिल्यावर चौथा युवक का शांत बसेल? त्यानेही त्याचा परिचय द्यायला सुरुवात केली.
मी एक ब्राह्मण आहे आणि माझे नाव जीवनदत्त आहे. माझ्याजवळ अशी विद्या आहे जिच्या मदतीने मी मेलेल्या प्राण्यांमध्ये पुन्हा प्राण टाकू शकतो. माझ्याकडे ही विद्या आहे. त्यामुळे तुम्ही मला तुमच्या मुलीसाठी पती म्हणून स्वीकारा.
चौघांनी त्यांचा त्यांचा परिचय दिला. पण राजा आता विचारात पडला की या चौघांपैकी कोणाबरोबर मी माझ्या मुलीचा विवाह करून देऊ?
एवढी गोष्ट ऐकवून वेताळने राजा विक्रमादित्यला विचारले,
राजा विक्रम, आता तूच मला सांग, राजकुमारी अनंगरतीचा विवाह त्या चौघांपैकी कोणाबरोबर व्हायला हवा? माहीत असूनही जर तू मला माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाहीस तर माझा श्राप तुला लागेल. मी तुझ्या मस्तकाचे 100 तुकडे करीन. बोल विक्रम बोल, बोल विक्रम बोल, कोण आहे योग्य वर तिच्यासाठी?
या प्रश्नावर राजा विक्रमादित्य वेताळाला उद्देशून म्हणाला, हा योगेश्वर, तुम्ही वेळ काढण्यासाठी आणि माझ्या मनोरंजनासाठी मला गोष्ट सांगता आणि शेवटी मला माझे मौन भंग करायला भाग पाडतातच. राजा विक्रमादित्यने एक मोठा उसासा टाकला आणि पुन्हा बोलायला सुरुवात केली. हा, आता तुमचा हा प्रश्न असा कितीसा अवघड आहे, पण तुम्हाला माझे मौनभंग करायचेच होते म्हणून तुम्ही मला हा साधारण प्रश्न विचारला. तुम्ही स्वतः विचार करा की राजा त्याची राजकन्या, त्याची एकुलती एक मुलगी जी एक क्षत्रिय आहे, ती त्या विणकराला कसे काय देऊ शकतात? आणि वैश्याला देखील क्षत्रिय कन्या नाही दिली जाऊ शकत. ज्याला पक्षाची भाषा जरी येत असली तरी त्या भाषेचा काय उपयोग आहे? आणि तिसरा जो ब्राह्मण आहे तो स्वतःचे काम सोडून जादूगरासारखा बनलाय. तो सुद्धा तिचा पती होण्याच्या योग्य नाहीये, कारण तो ब्राह्मण सुद्धा स्वतःचा कामधंदा सोडून पतित झाला आहे. त्यामुळे राजकुमारीसाठी तो क्षत्रिय पुरुषच योग्य आहे. त्याच्याशीच तिचा विवाह होणे उचित आहे, कारण तो त्यांच्या कुळाच्या बरोबर आहे. स्वतःची विद्या योग्य रीतीने जाणणारा आणि पराक्रमी आहे. यावर वेताळ हसून म्हणाला,
<laughs> राजा, अगदी बरोबर उत्तर the less. राजकुमारीचा विवाह त्याच्याच बरोबर व्हायला हवा, कारण समान कुळ आणि पराक्रमी आणि स्वतःची विद्या जाणणाऱ्या व्यक्तीबरोबरच राजकन्येचा विवाह व्हायला हवा. पण माझ्या प्रश्नाचं उत्तर देत असताना आपल्या दोघात असलेली अट तुला लक्षात असूनही तू बोललास. तू बोललास, त्यामुळे मी चाललो. <laughs>
एवढे बोलून वेताळ राजा विक्रमादित्यच्या खांद्यावरून निसटला आणि पुन्हा हवेत उडून तरंगायला लागला. तो उडत उडत पुन्हा त्याच्या झाडावर जाऊन लटकला. एव्हाना राजा विक्रमादित्य वेताळाला घेऊन बऱ्याच लांबवर आला होता. त्यामुळे त्याला पुन्हा त्या शिशवीच्या झाडाजवळ चालत जावे लागणार होते. त्याने तसा तांत्रिकाला शब्द दिला होता. म्हणून राजा विक्रमादित्य पुन्हा त्या अंधारात शिशवीच्या वृक्षाकडे चालत निघाला.